नमस्कार श्रोते हो, ऐकाल तरी वाचाल या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत. आणि तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. या चॅनलवर छान छान लेख, कथा वाचून दाखवल्या जातात आणि त्या तुम्हाला नक्की आवडतील. म्हणून ऐकत राहा आणि छान छान पुस्तकं वाचत राहा. आजची कथा एका वेगळ्या भावविश्वात नेणारी. गोव्याच्या Sanjay centre for special education, Porvorim, Goa या दिव्यांग मुलांच्या शाळेत शिक्षिका म्हणून कार्यरत असणाऱ्या नंदिनीमाजिक या शिक्षिकेनी स्वानुभवाने लिहिलेल्या या कथा. त्यांना साथ लाभली आहे डॉक्टर तरुजा भोसले या लेखिकेची. या पुस्तकाचं नाव आहे दिव्यांगकथा आणि त्यातली दोन सख्ख्या बहिणींची प्रेरणादायी कथा स्वावलंबी प्रज्ञा व प्राची. आज माझी सत्वपरीक्षा होती की काही कळतच नव्हतं मला. खरं तर आजच्या दिवसाची सुरुवातच नीट झाली नव्हती. रात्रभर पाऊस रिपरिपत होता. नेहमीप्रमाणे सकाळी उठले. सकाळी हे आपलं म्हणण्यापुरतं, खरं तर पहाटे पहाटे 5 वाजता उठावंच लागतं. तेव्हा कुठे सगळ्यांचा नाश्ता, डबे होतात आणि जो तो आपापल्या कामाला लागतो. नेहमीच्या सवयीने अलार्म झाला की उठले आणि कामाला लागावं तर नळाला पाणीच नाही. चौकशी करता समजलं की पाईपलाईन फुटल्यामुळे संध्याकाळपर्यंत पाणीच येणार नाही. चला, आहे त्या पाण्यात भागवायचं तर मला आंघोळीला दांडी मारायला हवी. देवाची पूजा कॅन्सल. मीच आंघोळ केली नाही तर देवांना कुठून पाणी मिळणार? दुर्गेशच्या कॉलेजमध्ये नॅशनल कॉन्फरन्स असल्याने त्याची गडबड सुरूच होती. नशीब त्याची तरी आंघोळ झाली म्हणत मी ठरवलं की ध्रुवीला सुट्टी आहे तर जाता जाता तिला आईकडे पोचवायचं आणि शाळा गाठायची. एकीकडे कामं हातावेगळी करत मी मनाशी पुढचं सगळं ठरवत होते. पटापट आवरून डबे, पर्स, गाडीची किल्ली घेतली. झोपेतल्या ध्रुवीला तशीच उठवून खाली आले तर गाडी पंक्चर. अरे देवा, एवढ्या सकाळी रिक्षा मिळणंही मुश्किल. काय करावं बरं? दिसेल त्या गाडीला हात करत राहिले. पावसात बाहेरचं दिसतही नव्हतं तर गाडी कुठली थांबतेय. शेवटी एकजण थांबला. मी माझी समस्या सांगितली तर तो म्हणाला की मी गणपती मंदिरापर्यंत तुम्हाला सोडू शकतो, तिथून मला दुसरीकडे जायचंय. हरकत नाही, मला तेवढी मदतही हवीच होती. त्यानं मंदिराजवळ सोडल्यावर thanks झालं आणि मी परत रिक्षाचा शोध घेतला. लांबवर एक रिक्षा दिसली. वारा आणि पाऊस, छत्री डोक्यावर राहतच नव्हती. एकीकडे भिजत ध्रुवीला जवळजवळ ओढतच मी रिक्षा पकडली. आईकडे दारातच ध्रुवीला उतरवलं आणि तशीच रिक्षा शाळेकडे वळवली. आई काहीतरी विचारत होती पण मला सांगायला वेळच नव्हता. धावत पळत शाळेत आले. कपड्यातलं पाणी पिळून काढलं. म्हटलं, आजची आंघोळ उरकली. प्रार्थना झाली आणि मुख्याध्यापकांनी मला बोलवलं. माझा वर्ग थोडा वेळ दुसऱ्याच्या ताब्यात देऊन मी गेले. माझा अवतार बघून ते काही विचारणार तोच मी म्हटलं, मी ठीक आहे सर, बसा. म्हणून सरांनी माझ्यासमोर प्रज्ञा आणि प्राचीची फाईल ठेवली. म्हणाले, केस नीट समजून घ्या. दोघींना पालकांनी हात घट्ट धरून थोडं सक्तीनेच बसवून ठेवलं होतं. त्या सारखी चुळबुळ करत होत्या. मुख्याध्यापक म्हणाले, मोकळं सोडा त्यांना.
आई वडिलांनी एकमेकांकडे पाहिलं, मग सरांची सूचना म्हणून त्यांचे हात सोडले. तसं दोघींनी एकमेकींकडे पाहिलं आणि टेबलावरच्या रंगीत पेपरवेटवर सरळ झडप घातली. दोघींनाही एकच वस्तू हवी होती. झटापट सुरू झाली. त्यात प्रज्ञाने पेपरवेट हिसकावून घेतला, प्राचीला ढकलून दिलं आणि नंतर तो पेपरवेट खिडकीतून असा फेकला की समोरच्या भिंतीवर आपटून त्याचे तुकडे तुकडे झाले. तिला खूप गंमत वाटली, आनंदली होती ती. आई वडिलांना मात्र खूप अपमान वाटला. ते तिला दटावत होते, पण ती अशी धीट की आता दुसरं काय फेकायचं म्हणून शोधत होती. पालक मात्र सारखी माफी मागत होते. म्हणत होते, अशीच करतात दोघायजना, सदाच झगडी, किदेन करचे तेच कळना. आमचे स्टेशनरीचे दुकान असा, दुकानात केनाय आयली जाळ्यार मेळटा ते भायर उडोवन दितात, न म्हळ्यार 1000 रुपयाचे तरी नुकसान जाता. तेवढ्यात दोघी उठल्या आणि खिडकीचे पडदे ओढू लागल्या. वडिलांनी परत त्यांना जागेवर बसवलं तर खुर्चीचं रेक्झिन नखानी निघतंय का ते बघत होत्या. मुख्याध्यापक म्हणाले, असू दे, तुम्ही शांत राहा, आपण बघूया काय करता येईल ते. आईनं पटकन पर्समधून चॉकलेट काढून दोघींना दिलं. प्राचीने पटकन खाल्लं, पण प्रज्ञानी ते तोंडातच धरून ठेवलं. दरम्यान चहा आला आणि मीही सावरले. मी फाईल नीट वाचली आणि त्यांच्या वागण्यातूनही त्यांना समजून घेत राहिले. ही केस ऑटिझमची होती. दोघीही बोलत नव्हत्या. सतत दोघी भांडायच्या. दोघींचाही आय कॉन्टॅक्ट नव्हता. दिसेल ती वस्तू फेकणे हे एकच काम. प्रज्ञा हायपर होतीये हे तिनं आपल्या वागण्यातून नुकतंच दाखवलं होतं. प्राचीनं चॉकलेट संपवलं होतं, तर तिला दुसरं हवं होतं म्हणून ती आईच्या पर्सची झटापट करत होती. आईने तिला चॉकलेट दिलं, तिनं ते पटकन संपवलं. प्रज्ञा मात्र आधीच चॉकलेट तोंडात धरून होती. मुख्याध्यापक म्हणाले, या दोघींना आजपासून तुमच्या ताब्यात देतोय, बघा काय करता येईल ते. मला या दोघींसाठी गोल सेट करायचे होते. आता माझ्यासमोर प्रश्न होते ते म्हणजे त्यांना एका जागेवर बसवणे, दिलेल्या कामात त्यांना एकाग्र करणे आणि मग भाषिक कौशल्य विकसित करणे. मी त्यांच्यासाठी ॲक्टिव्हिटीज तयार केल्या. पहिल्यांदा दोघींना दोन हातांनी धरून ठेवले. सतत दोघींचे हात माझ्या हातात. शाळेच्या आवारात कुठेही जायचं तर आमची वरात अशीच, दोन हाताला दोघी. बालदार चोपदार अशी नावही ठेवली होती त्यांची. जेमतेम 2 मिनिटं बसायच्या त्या एका जागी, परत उठायच्या. अशा वेळी थोडं त्यांच्या कलानेही घ्यावं लागायचं. मधल्या सुट्टीत सगळे जेवायला बसले. मीही प्रज्ञा प्राचीला घेऊन बसले. तिघी एकत्र जेवत होतो. मी माझ्या डब्यातला घास दोघींना भरवला. प्राचीने पटकन खाल्ला आणि आवडल्याचंही दाखवलं. मग मलाही आपल्या डब्यातला घास दिला आणि मजेत आपल्या डब्यातली पोळी भाजी खात राहिली. प्रज्ञा मात्र तोंडात घास घेऊन तशीच आपल्याच तंद्रीत बसलेली. मग मी 1 म्हणत तिचा हात धरला, 2 म्हणत तो पोळीकडे नेला, 3 म्हणत पोळी तोडायला लावली, 4 म्हणत तो हात भाजीकडे नेला, 5 म्हणत भाजी घ्यायला लावली आणि 6 म्हणत हात तोंडाकडे नेऊन जेवायला शिकवलं. तिला मोठी गंमत वाटली. असं रोजच सुरू झालं.
जेवायची सुट्टी झाली की वर्गातले सगळे 1 2 6 म्हणायचे, तशी ही खुश होऊन खायची. त्या दिवशी मी या दोघींनाच घेऊन बसले होते. तेव्हाच आई वडील आले. त्यांना बसायला सांगून मी परत दोघींकडे वळले. मी प्लास्टिकचे रंगीत कप घेतले, ते एकात एक घालायचा सराव दिला. तर प्रज्ञानी कप दिले फेकून आणि ऐकत राहिली आवाज खुश होऊन. नंतर मी रबरी रिंग दिली आणि ती फेकायला सांगितली. ती रमली नाही त्यात, कारण त्याचा आवाज येत नव्हता. मी आग्रह केला तशी तिने टेबलावरचा ग्लास उचलून फेकला आणि त्याचा आवाज ऐकत राहिली. चेहऱ्यावर अगदी आनंदच आनंद. माझे परिश्रम पाहून आई वडील दोघेही समाधानी होते, पण मुलींच्या वर्तनाने त्यांना सतत अपमानित वाटायचं. आई म्हणाली, किदेन सांगो तुमका, दोघाय खूप त्रास दितात. एकदा वडा उमेदीन मारक खेळणी आणली, पूण दोघांनी ती बाहेर उडवून दिली. आता हाच कितें करचे ते तुमीच सांगा टीचर. त्यांचा प्रश्न आपण समजून घेतला पाहिजे. किदेन समजून घेवपाचे तेच कळना टीचर. हे बघा आता, असं म्हणून मी मुलींच्या हातात परत रिंग दिली, तर त्यांनी तोंड वाकडं करत ती बाजूला ठेवली. मग मी प्लास्टिकचे रंगीत बाऊल दिले, तसे त्या खुश होऊन उंच उडवले आणि आनंदित झाल्या. त्यांना काहीच समजेना. मी त्यांना समजावून सांगितले की वस्तू फेकल्याने जो आवाज होतो तो त्यांना आवडतो, म्हणून तुम्ही आणलेली महागडी खेळणी त्या फेकतात. नंतर बराच वेळ आमची चर्चा झाली. मी त्यांना डोळ्यांच्या डॉक्टरांचा सल्ला घ्यायलाही सांगितलं. प्रज्ञाच्या या मानाने प्राची जरा सौम्य होती. प्रज्ञाचं बघून तिलाही तसंच करावं वाटायचं. आता त्यांच्या भाषेचा प्रश्न होताच. दोघींना आवाज होता पण बोलता येत नव्हतं. आता आकार रंग समजावून द्यायचे होते. मी रंगीत खेळणी घेतली आणि दोघींचा हात हातात धरून त्यांना आकार ज्ञान दिलं. वारंवार हे करत राहिले. मध्येच त्या उठून पळायच्या, मग त्यांना आणून बसवायचं. 2 महिन्यांनी त्या एका जागेवर बसायला लागल्या. पुढे हळूहळू त्यांना आकार कळायला लागले. गोल वस्तू मागितली की त्या चेंडू आणून देत, गोल डिश आणून दाखवत, तरी मधूनच कधीतरी बंड पुकारत, वस्तू फेकून देत आणि आवाज ऐकत. तो आनंद त्यांना देत देत मी हळूहळू ती सवय घालवली. त्याला 6 महिने लागले. इथं त्यांच्या हाताला सवय नसल्यानं हात धरून सगळं करून घ्यावं लागतं. पण आता त्यांचं वस्तू फेकणं कमी झालं होतं. वेगवेगळ्या आकाराचे प्लास्टिकचे कप एकात एक घालत होत्या, त्यात रमून जात होत्या. सुरुवातीला हे आकार कळत नव्हते त्यांना, पण हळूहळू कळायला लागले. एवढं झाल्यावर मी अभ्यासक्रमाकडे वळले. रंगीत पुस्तकं घेऊन त्यातले पक्षी, प्राणी, फळं, भाज्या यांची ओळख करून दिली. इथेही खूप संयम लागतो. आता प्रज्ञा प्राचीची प्रगती पाहून पालकही खुश झाले होते. ते मला आवर्जून फोन करून सांगायचे, तुम्ही खूप करतात आमच्या भुरग्यां खातीर. आता दोघांनी बाहेर शेवटून मारपाचे बंद केले, ताका लागून घरात आता शांतता असता, असं म्हणत सारखं आभार मानत राहायचे. पालकांच्या फोनने आपले परिश्रम सार्थकी लागतात याचं मला खूप समाधान वाटायचं. पुस्तकातली चित्र बघत राहायच्या दोघी, मग प्राण्यांचे आवाज काढून अधिक माहिती द्यायची.
कधी फिल्म दाखवायची. हळूहळू त्या यात रमत गेल्या. पक्षी, प्राणी, भाजी ओळखू लागल्या. शाळा आवडायला लागली दोघींना. बाकींच्या मुलांचं बघून पेन्सिल हातात धरून आपणही काहीतरी करावं, लिहावं असं वाटायचं त्यांना. त्या मागायला लागल्या तेव्हा मी त्यांना कागद आणि क्रेयॉन दिले. त्यांचा हात धरून गिरबटायला लावले. ही स्क्रिबलिंग ॲक्टिव्हिटी त्यांना खूप आवडायची. आता त्यांची एकाग्रता वाढली होती. दोघींची भांडणं कमी झाली होती. पहिलं वर्ष मात्र यातच गेलं. पुढच्या वर्षी त्यांचा आय कॉन्टॅक्ट सुधारला. मग पेन्सिल दिली. पेन्सिल त्या मुठीत पकडायच्या. मग मी त्यांना होल्डर दिला, पेपर दिला, हात धरून त्यांना रेषा काढायला लावल्या. मध्ये मध्ये होल्डर काढायचा. पेन्सिल नीट पकडली तर रेष येत नव्हती. हळूहळू ते जमायला लागलं. मग पुढे व्हर्बल कमांडने त्यांना जे समजेल तशी प्रॅक्टिस देत राहिले. इथे ॲक्शन आणि भाषा दोन्हींची मदत लागते. दोघीही व्हर्बल कमांड समजून घेऊ लागल्या, एकमेकींना मदत करू लागल्या. हळूहळू वयानुसार अपेक्षित बदल दिसू लागला. पुढच्या वर्षी स्वतःची बॅग पॅक करणे, पेन्सिल पकडून स्वतः रेषा तयार करणे, तुटक रेषा जोडणे, दोन बिंदू जोडणे, हे सगळं करायला आणखी 6 महिने लागले. मग बिंदूंना आकार देण्याचं शिक्षण दिलं आणि तुटक रेषांनी बिंदूंनी चौकोन तयार करण्याचीही प्रॅक्टिस करून घेतली. यानंतर फ्लॅश कार्ड, सँड पेपरवरचा ए बी हाताने स्पर्श करून शोधायला शिकवलं. तसंच अंकांचं शिक्षण दिलं. 1 2 3 करत 10 पर्यंत अंक समजू लागले. प्राचीने जलद सगळ्यांचं आकलन करून घेतलं. प्रज्ञा मात्र याबाबतीत थोडी मागेच राहिली. यावर्षीच्या गॅदरिंगमध्ये आदर्श बहिणी म्हणून त्यांचा सत्कार करण्यात आला. निळ्या रंगाचा दोघींचा सारखा ड्रेस, त्याला मॅचिंग सगळं सारखंच होतं. मेडल घेतलेला त्यांचा फोटो नोटीस बोर्डवर लावला तेव्हा कितीतरी वेळ दोघी तिथंच रेंगाळायच्या. खूप मोठी झेप घ्यायची होती त्यांना. आता 20 वर्ष झाली. प्रगतीचा अपेक्षित टप्पा त्यांनी गाठलाय. स्वतःची कामं त्या स्वतः करतायत. प्रज्ञा आता घरकामात आईला मदत करते. भाजी धुवून देणे, तांदूळ धुवून देणे, झाडू पोछा करणे, कपडे वाळत घालणे, कपड्यांच्या घड्या घालून प्रत्येकाच्या कपाटात ठेवणे अशी घरातली कामे ती जबाबदारीने करत आहे. शांत बसून टीव्ही बघते. कोणी आलं घरी तर हसून स्वागत करते. एका क्षमतेपर्यंत झालेली ही सुधारणा खूप समाधानकारक आहे. प्राची बाबांच्या दुकानात जाऊन त्यांना मदत करते, वस्तू काढून देते. सिंगल पानी नोटबुक, क्रेयॉन काढून देणं ही कामं प्राची करायला लागली आहे. कस्टमरनी मागितलेलं रबर, पेन्सिल, पंचिंग मशीन तिला समजू लागलंय. तिला संख्याही समजते. 5 पुस्तकं मागितल्यावर ती तेवढीच काढून देते. हिशोब मात्र तिला 20 पर्यंतच येतो. दोघींनी आपल्या जीवनाला योग्य दिशा दिली आहे. आता पालक भेटतात तेव्हा सांगतात, टीचर तुम्ही घेतलेल्या प्रयत्नात यश आले, आम्ही खूप खुशी आसत. आता आम्ही तुमच्या शाळेचे नाव सगळ्याक सांगितले. यावेळी जे समाधान वाटतं ते शब्दात सांगता येणार नाही.
श्रोते हो, अशा अनेक विशेष मुलांना समाजाच्या मूळ प्रवाहात आणण्यासाठी बरेचसे शिक्षक, पालक, समाजसेवाभावी लोक अथक प्रयत्न करून या मुलांचं जीवन आनंददायी करण्यासाठी झटत आहेत. त्या सर्वांसाठी या कथा प्रेरणादायी ठरतील हे मात्र नक्की. आणखीन एक माझ्या मनातली खंत सांगते. बरेचदा पालक आपल्या कामाचा, आपल्या कामातल्या ताणाचा राग घरातल्या आपल्या धडधाकट हुशार मुलांवर काढतात, त्यांना अदवा तदवा बोलतात. अशा पालकांनी नक्की अशा विशेष मुलांच्या शाळेला किमान एकदा तरी भेट द्यावी. तिथले पालक, शिक्षक आणि कर्मचारी वर्ग किती संयमी, सहनशील आहेत हे आपल्या लक्षात येईल आणि आपलं आपल्या मुलांशी असलेलं वागणं बोलणं हे नक्की सुधारेल. आणि कदाचित तिथल्या शाळेला आणि तिथल्या मुलांना एखादी मदत करावी अशीही इच्छा जागृत होईल. बघा जमतंय का? आणि अशा छान छान कथा, लेख ऐकण्यासाठी आपल्या ऐकाल तरी वाचाल या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा लवकरच भेटूया, तोपर्यंत ऐकत राहा.